नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे बागलाण तालुक्यातल्या हरणबारी तळवाडे भांबेर कालव्याच्या संदर्भात सुरू असलेल्या आंदोलनाची. सत्तावीस किलोमीटरचा एक्सप्रेस कालव्याचे काम पंचेचाळीस वर्षापासून रखडलेलं. सिंचनासाठी पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही आणि ह्या न्यायासाठी शेतकरी आता रस्त्यावर उतरलेत आणि उपोषणावर बसलेत. आंदोलनाचा चौथा दिवस आहे आणि प्रशासन प्रशासन मात्र अजूनही कानाडोळाच करतंय. बागलाण तालुक्यातल्या हरणबारी तळवाडे भांबेर कालव्याचं काम पूर्ण व्हावं, शेतीला पाणी मिळावं, गावोगावी तहानलेल्यांना पाणी मिळावं ह्या मागणींसाठी शेतकरी उपोषणावर आहेत. तिसऱ्या दिवशीही प्रशासनानं ठोस पाऊल न उचलल्यानं परिस्थिती चिघळली आहे. सुमारे साडेतीनशे पेक्षा अधिक आंदोलनकर्ते या आंदोलनात सहभागी झाले असून त्यापैकी सात जणांची प्रकृती बिघडली आहे. त्यांना सलाईन द्यावी लागत आहे. काहींना रुग्णालयात दाखल करावं लागलं. या दरम्यान धुळे लोकसभा खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी आंदोलनास्थळी येऊन आंदोलकांशी चर्चा केली, पण आंदोलक मात्र ठाम. पाटबंधारे विभागाकडून लेखी आश्वासनाशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाहीत अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळे चर्चा निष्फळ ठरली आहे. रविवारी तोडगा काढण्याचे संकेत दिले गेलेत, पण तोवर उपोषण सुरूच राहणार अशी आंदोलकांची भूमिका आहे. पंचेचाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतरही जर शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल, जर प्रशासनाच्या फायलींमध्ये त्यांचं भविष्याचं पाणी अडकून बसलं असेल तर प्रश्न मोठा आहे. या शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत कधी पोहोचणार? प्रखर न्यूजसाठी सतीश कापडणीस, नामपूर.
असा आपल्या सर्व शेतकरी बांधवांचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून या ठिकाणी आपण सातत्याने या कामाची मागणी करत आहात. माझा संपूर्णपणे आपल्या उपोषणाला पाठिंबा आहे.